अलीकडच्या काळामध्ये आपण पाहतोय जगातल्या सगळ्या स्पर्धांमध्ये ऑलिम्पिक असो, त्या ठिकाणी कॉमनवेल्थ स्पर्धा असो, एशियाड असो, या सगळ्या स्पर्धांमध्ये भारतीय खेळाडूंनी आता आपल्या खेळाची चुणूक दाखवणं सुरू केलं आहे. आणि मोठ्या प्रमाणात टीम इव्हेंट्स असो किंवा इंडिव्हिज्युअल इव्हेंट्स असो, सगळ्या इव्हेंट्समध्ये आज भारतीय खेळाडू चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी एक्सेल करताना दिसतात. मोठ्या प्रमाणात पदकं देखील जिंकताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि मला विश्वास आहे, कारण देशामध्ये जेव्हापासनं मोदीजींनी खेलो इंडिया सुरू केलं आणि खेलो इंडिया सुरू झाल्यानंतर इतक्या मोठ्या प्रमाणात आपल्या अगदी ज्युनियरपासून सिनियरपर्यंत खेळाडूंना खेळण्याची संधी उपलब्ध झाली, त्याकरता वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही सोयी आहेत त्या उपलब्ध झाल्या आणि त्यातून निश्चितपणे एक मोठं परिवर्तन आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की खेलो इंडियामध्येही गेले तीन वर्ष सातत्याने सर्वाधिक पदकं ही आपल्या महाराष्ट्रानेच जिंकलेली आहे आणि महाराष्ट्राचं त्या ठिकाणी नंबर वन राज्य हे आता होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मी आज या निमित्ताने आमच्या सगळ्या बास्केटबॉलच्या खेळाडूंचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो. आणि जसं मगाशी आमच्या संदीपजींनी किंवा विकासजींनी सांगितलं की खेळातलं राजकारण हे आपण बाजूला ठेवूया, पण खेळामध्ये आणि राजकारणामध्ये दोन्ही ठिकाणी काही महत्वाचं असेल तर ती खिलाडू वृत्ती आहे. ज्याच्यामध्ये खिलाडू वृत्ती असते तो हारला तरी जिंकण्याचा विचार करतो, ज्याच्यामध्ये खिलाडू वृत्ती असते तो हारल्याने घाबरत नाही आणि तो जिंकल्याने कधी माजत नाही, तर तो पुढच्या भविष्याचा विचार करत असतो. आणि म्हणून खेळामध्ये हारणं जिंकणं हे तर महत्वाचं असतं, पण त्याहीपेक्षा स्पोर्ट्समन स्पिरिट हे अधिक महत्वाचं असतं, खिलाडू वृत्ती ही अधिक महत्वाची असते. ती वृत्ती ज्यांच्यामध्ये तयार होते ते खेळात असो की जीवनात असो कधी मागे वळून बघत नाही. आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, उत्तम खेळा, खिलाडू वृत्तीने खेळा, पंचांचे जे निर्णय असतील त्या निर्णयावर वाद न करता या ठिकाणी कुठल्याही विवादाविना ही टुर्नामेंट्स आपण ही टुर्नामेंट आपण पार पाडावी अशा प्रकारची आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. आणि मला जे काम या ठिकाणी दिलेलं आहे टू फॉर्मली अनाऊन्स, तर मी अनाऊन्स करतो की पंच्याहत्तरावी राज्य बास्केटबॉल अजिंक्य स्पर्धा पुरुष आणि महिला गट याची सुरुवात झाली, याचं उद्घाटन झालं असं मी या ठिकाणी घोषित करतो. सर्व खेळाडूंना मी या ठिकाणी अतिशय मनापासून शुभेच्छा देतो.